केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बी पी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद चांपले। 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 आम्ही स्वभावित सुप्रियाताई सोळी या खासदार उभे राहिलेले आहेत आपल्या बारामती विभागात यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याकरता आपल्या दारात आला आहोत आम्ही आपल्याकडून गणमस्तक आहोत आणि आमचे आपले आशीर्वाद आपली आमच्यावर राहणार अशी आमची प्रार्थना करतो या कार्यक्रमाला आमचे आपल्या सर्व परिसरातील सर्व बांधव ज्ञाती बांधव सगळे आलेले आहेत आणि आपल्याला प्रार्थना करतायत विनंती करतायत आमचा जो उमेदवार आहे आपण महत्वाचा मुद्दा आहे आज प्रचाराचा शुभारंभ करताय यापूर्वी सुद्धा तुम्ही घरोघरी गेलेला आहे चिन्ह पोहोचवलेला आहे कसा लोकांचा प्रतिसाद आहे आणि पुढं काय करणार बारामती लोकसभेच्या आणि आता इंडिया आघाडीच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार शुक्लंद्र सुळे यांचा उमेदवारी अर्ज अठरा तारखेला भरला आहे आणि आज आज या ठिकाणी सातकोडच्या भैरवनाथ मंदिरामध्ये सातकोड शहराचा प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय यापूर्वी सर्वच कार्यकर्ते आणि सहकारी त्या ठिकाणी घरोघरी प्रत्येक नागरिकांनी जाऊन आलेले आणि प्रचार त्या ठिकाणी सुरू झालेला आहे पण ऑफिशियली प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही करतो आहोत आम्हाला निश्चितपणे खात्री आहे सासवडकर नागरिक पुरंदर हवेलीची जनता ही खासदार संसदरत्न आणि अतिशय क्रियाशील अशा खासदार आदरणीय शुक्र तैसुरे यांच्या मागे म्हणून कंपनी उभ्या राहतील आज लोकांना निश्चितपणे केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये बदल हवा आहे कारण खऱ्या अर्थाने महागाई असेल बेरोजगारी असेल सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न असेल दुधाचा प्रश्न असेल असे अनेक प्रश्न हे केवळ नजरअंदाज करायचं काम हे सरकार करतंय आहे आणि म्हणून साठी सर्वसामान्यांना सक्षम करण्यासाठी इंडिया आघाडी त्यामध्ये काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल आप असेल त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल पवार पवारसाहेबांच्या विचाराने आदरणीय सोनियाजी गांधींच्या विचाराने उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराने आणि अरविंद केजरीवालांच्या अध्यक्षतेखाली चालणारे आप आघाडीतील सर्वच पक्ष आम्ही एकत्रितपणे या लढ्यामध्ये निश्चितपणे उतरलेलो आहोत आणि भैरवनाथाच्या कृपेने अतिशय चांगल्या प्रकारचं लीड हे खासदार सुद्धा ते सुना पुरंदर हवेली तालुक्यातून आणि सासवड शहरातून त्या ठिकाणी